नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना येत्या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नव्हे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेताला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सभेत दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या सर्व शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी एन पी धारक कर्मचाऱ्यांची बरेच दिवसापासून होत आहे. आता सदर कर्मचारी जुनी पेन्शन बाबत मागणी अधिक तीव्र होत आहे. देशामध्ये राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, पंजाब, पश्चिम बंगाल राज्यातील राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना रद्द करून परत जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. तर आता काँग्रेसची सत्ता स्थापन झालेल्या कर्नाटक, तेलंगणा राज्यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुज्ञेय होत असल्याने निश्चितच राज्यातील सतरा लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय जुनी पेन्शनला पाठिंबा देणाऱ्या पक्षास आगामी निवडणुकीमध्ये मत देतील. जुनी पेन्शन ठरली सरकारची डोकेदुखी. आता महाराष्ट्र राज्यात त्रिकूट सत्ता आहे. एकीकडे राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री शिवसेना एकनाथ शिंदे गट पक्षाचे, राज्य वित्तमंत्री हे राष्ट्रवादी पक्षाचे, तर सत्तेत भारतीय जनता पक्ष आहे. यामुळे आता जुनी पेन्शन लागू केल्यास कोणत्या पक्षाला श्रेय मिळेल यासाठी सत्तेतील पक्षांची कुरघोडी होऊ शकते. येत्या अर्थसंकल्पामध्ये पेन्शनची तरतूद. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत येत्या मार्च महिन्यात अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनची तरतूद करण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी दिल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांनी आपला बेमुदत संप मागे घेतला आहे. यामुळे राज्य सरकारला राज्यातील कर्मचाऱ्यांचा पेन्शनच्या बाबत काहीसा तोडगा काढणे आवश्यक आहे. अन्यथा विद्यमान सरकारवर कर्मचाऱ्यांचा विश्वास कमी होईल. परिणामी आगामी लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विपरीत परिणाम होऊ शकतो. जुनी पेन्शन की इतर पर्यायी पेन्शन योजना. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनच हवी आहे, अन्यथा कोणत्याही प्रकारची पेन्शन योजना नकोय. परंतु जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक व सामाजिक लाभ देणारी पेन्शन योजना स्वीकार राज्यातील कर्मचारी निश्चितच करतील. परंतु जर जुनी पेन्शन योजना व लागू करण्यात येणारी पर्यायी पेन्शन योजनेमधून मिळणारे आर्थिक व सामाजिक लाभ यामध्ये जमीन आसमानची तफावत असल्यास कर्मचाऱ्यांकडून विरोध होईल. सरकार प्रस्तावाच्या तयारीत. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आणि पर्यायी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत गठीत पेन्शन समिती अहवाल तसेच आंध्र प्रदेश राज्यातील पेन्शन प्रणाली व केंद्र सरकारकडून गठीत पेन्शन समितीचा अहवाल अभ्यास करून प्रस्ताव तयार करण्याच्या तयारीत राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लच्ची का. धन्यवाद.